Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन दिग्रस तहसील कार्यालयामध्ये उत्साहात संपन्न. दिग्रस शहरात ठिकठिकाणी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन नागरिकांनी मोठ्या उत्साहाने साजरा केला. भगवा, पांढरा, हिरवा या रंगाची विद्युत रोषणाई करून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. नगर परिषद कार्यालय, पोलीस स्टेशन कार्यालय, पंचायत समिती कार्यालय अशा विविध सर्व शासकीय कार्यालयांमध्ये स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून तिरंग्या रंगांची रांगोळी, विद्युत रोषणाई, विद्यार्थ्यांची विशेष युनिफॉर्म सर्व आकर्षक दिसत होते. त्यामुळे दिग्रस शहर दुमदुमून गेले होते. सदर दिग्रस तहसील कार्यालयाचे सभागृहात माननीय तहसीलदार साहेबांनी स्वातंत्र्य दिनाचा आपल्या भाषणातून स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व पटवून दिले व नागरिकांना शुभेच्छा दिल्या. दिग्रस पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार वैजनाथ मुंडे यांनी स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नागरिकांना आपल्या भाषणातून शुभेच्छा दिल्या. यावेळेस दिग्रस शहरातील सर्व राजकीय पुढारी, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर कांबळे, दिग्रस, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.